तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला भोगी आहे. भोगी आपल्या आयुष्यात जे काही भोग आहेत ते लगेच संपणार नाही, पण कमी होण्यास नक्कीच मदत होईल. म्हणून आपल्याला हे उपाय सेवा करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकतात तेव्हा येणारा जो ऋतू आहे तो बाधत नाही असं म्हणतात. देवाची उपासना करावी. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं म्हणजे जल अर्पण करावं. अर्घ्य देताना ओम ऋणी सूर्याय नमः असं म्हणावं. तसंच सूर्यदेवाला प्रार्थना करावी, माझ्या आयुष्यात आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास कमी होऊ दे असं म्हणावं. त्या दिवशी दानाला पण महत्त्व आहे. पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही दान करू शकता. पितरांच्या स्मरणार्थ कणकेचा दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्मृती स्तोत्र किंवा पितृ अष्टकम म्हणावं. पितरांना हात जोडून मी तुमच्या तिथीला दान करेल अशी प्रार्थना करावी. दिवा दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाका. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावून त्यात दोन लवंग व काळे तीळ टाकून देवांना प्रार्थना करा की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा असं म्हणावं.